ओबीसी आंदोलन सरकार पुरस्कृत वाटतंय, आमच्या मागण्या लांबणीवर टाकण्यासाठी सरकारकडून हे आंदोलन घडवलं जातंय, असा थेट आरोप आता जरांगे पाटलांनी सरकारवर केला. आमचा आमच्यात लावून देत आहेत, अचानक काही गोष्टी घडायला लागल्या तर लक्षात येतं, मात्र मी 13 जुलैपर्यंत काहीच बोलणार नाही, असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. ओबीसी आंदोलन हे सरकार पुरस्कृत वाटतंय, आमच्या मागण्या लांबणीवर टाकण्यासाठी सरकारकडून हे आंदोलन घडवलं जातंय, असा थेट आणि गंभीर आरोप आता जरांगे पाटलांनी सरकारवर केला.
तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडले?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार? आमचं आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असे म्हणाले.
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय? काय प्रकार आहे?
शेवटी गावखेड्यातले ओबीसी मराठा बांधव.
सरकार जाणीवपूर्वक बळ देतं या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावा म्हणून.
का शक्यता असू नये? राजकीय नेते कसे टप्प्याटप्प्याने निघाले तेव्हाच लक्षात येतं, ठरवून असले तेव्हाच लक्षात येतं, तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी.
Zee 24 taas.